आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा पोलीस ठाणे हद्दीतून गोपनीय माहितीच्या आधारे NDPS पथकाने काळसेकर हॉस्पिटल समोरील सर्व्हिस रोडवर अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या नायजेरियन देशाचा रहिवासी इफोनी जिनिका माईक उर्फ केसी यास 1,65,000 रुपये किमतीच्या मोफेडीन MD अंमली पदार्थासह जेरबंद करीत अटक केली. याबाबत अधिक माहिती ACP Kolekar sir यांनी दिली.
एक दूसरी टीम जो है, API Rohit Kedar, उनकी टीम को एक परमिशन मिलती कि एक नाइजीरियन फेलो यहाँ पे ऐसे कुछ मेफेड्रॉन नाम का ड्रग डिलीवरी करने के लिए आने वाला है. तो उन्होंने भी अपनी टीम के साथ ट्रैप लगाया और उन्होंने नाइजीरियन, जिसका नाम है इफोनी जीनिका माइक अलाइस केसी, जिसकी उम्र है 34 साल, फिलहाल रहता है वो खारघर में और नाइजीरियन है ओरिजिनल, वो शख्स पाया गया, जिसकी सर्च में 55 ग्राम मेफेड्रॉन, जिसका कीमत है लगभग 1,65,000, हासिल किया गया है. और दोनों को कस्टडी में लेके उन्होंने जहाँ से माल लाया है, जिसको डिलीवर करे, उसकी इन्वेस्टिगेशन हम कर रहे हैं. अब तक ये मुंब्रा पुलिस स्टेशन के कार्रवाई में 425 नशेखोरों के खिलाफ कार्रवाई की गई है और 21 पोजीशन के केसेस किए गए, जिसमें से लगभग 1 करोड़ 40 लाख का माल आज तक सीज किया गया है. ऐसी कार्रवाई हम लोग आगे और भी करेंगे ताकि मुंब्रा पूरा नशेखोरी मुक्त हो जाए.
पुलिस या जांच में क्या पता चला है, मुंब्रा में किन किन लोगों के संपर्क में थे ये लोग?
ये पुलिस जांच चल रही है. अभी ये इन्वेस्टिगेशन ये स्टेज पे है कि हम लोग उनके नाम अभी डिस्क्लोज नहीं कर सकते. वक्त आने पर जैसी हमको इन्फॉर्मेशन मिलेगी, आपको उसकी इन्फॉर्मेशन दी जाएगी.
क्या क्रिमिनल बैकग्राउंड था दोनों का?
क्रिमिनल बैकग्राउंड हम लोग सर्च कर रहे हैं.
सर, नाइजेरियन पकड़ा गया, ये नाइजेरियन कहाँ का रहने वाला था और यहाँ किसको माल डिलीवर करने आया था?
वही जो बोला कि वो फिलहाल खारघर सेक्टर 27 में रहता है और ओरिजिनल नाइजीरिया का है और यहाँ पे किसको डिलीवर करने आया था और क्या क्या नेटवर्क है, ये अभी कॉन्फिडेंशियल होने की वजह से पब्लिकली नहीं किया जा सकता है.
ठीक.
सर, पिछले कुछ दिनों से देखा गया है कि नाइजीरियन लोगों का मुंब्रा में बहुत ज्यादा इन्वॉल्वमेंट देखा जा रहा है. जो पहले खारघर, तलोजा साइड पे देखा जा रहा था, अब वो यहाँ पर है. तो मोस्टली ये लोग ड्रग्स से ही रिलेटेड होते हैं, तो इनके ऊपर भी कुछ एक्शन लेंगे या उनका आपके पास कुछ बायोडेटा होता है, जैसा पुलिस वेरिफिकेशन वगैरह, कि ये लोग कहाँ से है, क्या है, what are the backgrounds?
ये लोग बेसिकली यहाँ के तो नहीं है और ना ही मुंब्रा में रहते हैं. जहाँ पे रहते हैं वहाँ पे हम लोग ये कार्रवाई के बारे में इन्फॉर्म करते हैं, वो लोग उसका फॉलो करते हैं और हम लोग भी ये केस के बारे में फॉलो करते हैं. कंसर्न एम्बेसी जो है उस पर केस के बारे में बताया जाता है. और जैसे कि आप जानते हैं कि मुंब्रा बहुत बड़ा झोपड़पट्टी वाला एरिया है, नशाखोरी चलती है, इसलिए उन लोगों को लगता है कि यहाँ पे सॉफ्ट मार्केट है. लेकिन हमने जैसे बताया कि आज तक हम लोग ने लगभग 425 लोगों पे कार्रवाई की है, तो ऐसे नाइजीरियन लोग भी यहाँ पे पकड़े जाने के भी वारदात कम होते जा रही है, ताकि उनको भी लग रहा है कि यहाँ पर भी पुलिस अलर्ट हो गई, यहाँ पे ऐसा अपना काम नहीं चल सकता है.
ठीक सर. सर, आजच्या पत्रकार परिषदेचा विषय?
मुंब्रा पोलीस ठाण्याने अंमली पदार्थ विक्री विरोधी केलेली कारवाई हा आजच्या पत्रकार परिषदेचा विषय आहे. आपण पाहतोच आहोत की मुंबईमध्ये नशेखोरी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या वाढलेल्या नशेखोरीच्या विरोधात सक्त कारवाई करण्याचे आदेश आम्हाला आमचे माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांनी दिलेले होते. त्यानुसार आम्ही आमच्या कळवा विभागातील ज्या विशेष टीम आहेत, डिटेक्शन टीम आहे, अँटी नार्कोटिक्स टीम आहे, या सर्व टीमना आदेश दिले, त्यांनी मार्गदर्शन केलं होते की त्यांनी त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त कारवाई करायची आहे. त्यानुसार मुंब्रा पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन विभागाचे PI कोरडे आणि त्यांच्या पथकाला माहिती मिळाली की MM व्हॅली मुंब्रा या ठिकाणी इलाईट बिल्डिंगजवळ एक इसम गांजा हा पदार्थ डिलिव्हर करण्याकरता येणार आहे. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅप लावला आणि त्यांना त्या ठिकाणी तो त्या वर्णनाचा इसम मिळून आल्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या बर्मन मोटरसायकलवर एक 10 किलो वजनाचा गांजा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची किंमत आहे 2 लाख रुपये. हा गांजा ताब्यात घेण्यात आलेला आहे. ते 1 लाख रुपयाची बर्मन मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव आहे नदीम जब्बार शेख. हा राहतोय हाजी मलंगवाडी, अंबरनाथ या ठिकाणी आणि 21 वर्ष वय आहे. हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याला अटक करण्यात आली असून त्याची 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्याचप्रमाणे मुंब्रा पोलीस स्टेशनचे रोहित केदार हे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी आहेत. त्यांनाही इन्फॉर्मेशन मिळाली होती की काही परदेशी नागरिक या भागामध्ये अंमली पदार्थांची डिलिव्हरी करायला येणार आहेत. त्यानुसार त्यांनी आपल्या पथकासह सापळा लावला असता त्यांना एक नायजेरियन इसम मिळून आला. त्याचं नाव आहे इफ्युनी जिनिका माईक उर्फ केसी. त्याचं वय आहे 34 वर्ष. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याचा झडती घेतली असता त्याच्याकडे 55 ग्राम MD हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याची किंमत आहे साधारणतः 1,65,000. हा जो नायजेरियन नागरिक आहे हा सध्या तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सेक्टर 27 या ठिकाणी वास्तव्यास आहे. याच्यावर पूर्वी मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी शाखेने कारवाई केलेली आहे आणि तो त्या ठिकाणी 7 वर्ष शिक्षा भोगून आलेला हा आरोपी आहे. त्याला आपण अटक केली असून त्याला 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.